सांगलीच्या शिराळा कांदे येथील रामा रेडाचा 25वा वाढदिवस उत्साहात साजरा. शिराळा तालुक्यातील कांदेगावात तुकाराम धोंडी पाटील यांच्या घरी लहानपणापासून पाळलेला रेडा रामा याचा 25वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तब्बल 25 वर्षांपासून पाटील कुटुंबियांनी प्रेमाने आणि जीवापाड जपलेला हा रेडा गावात आता आदराने ओळखला जातो. या खास प्रसंगी समस्त पाटील परिवार तसेच ज्ञानू धोंडी, गणपती धोंडे, गोरखकृष्णा पोस्टमास्टर मारुती पाटील यांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात केक कापून रामा रेड्याच्या वाढदिवसाचं स्वागत करण्यात आलं. रामा रेडा हे नाव आता कांदेगावात घराघरात परिचित झालेलं असून त्याच्याशी जोडलेली एक आगळीवेगळी गोष्ट अनेकांच्या चर्चेचा विषय बनली आहे. 25 वर्ष एखाद्या प्राण्याला पाळणं हीच मोठी दुर्मिळ बाब आहे. त्यावर असा वाढदिवस साजरा करणं हे गावासाठी सुद्धा अभिमानास्पद क्षण ठरलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.